मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 अंतर्गत विद्यामंदिर गोगवे, तालुका पन्हाळा या शाळेच्या वतीनं आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. पायाभूत सुविधा अंतर्गत शाळेमध्ये वर्गाध्यापनाच्या दृष्टीने वर्गखोल्या उपलब्ध आहेत. शाळेत ग्रंथालय असून भाषा, गणित या विषयासाठीच्या प्रयोगशाळा उपलब्ध आहेत. मुख्याध्यापक कार्यालय स्वतंत्र आहे. शाळेत नियमित वार्षिक आरोग्य तपासणी करण्यात येते. शाळेत हँडवॉश स्टेशन उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणामध्ये फर्निचर उपलब्ध आहे. शाळेत आपत्ती व्यवस्थापनांतर्गत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. शाळेच्या प्रांगणामध्ये सुरक्षा प्रतिज्ञा लावण्यात आलेली आहे. पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी आपल्या घराजवळ आपल्या रानामध्ये वृक्षांचं रोपण केलेलं आहे. शाळेत इको क्लबची स्थापना केलेली असून शाळेच्या प्रांगणामध्ये लहान मैदान आहे, खेळाचं साहित्य उपलब्ध आहे. शाळेत अध्ययन अध्यापनासाठी स्मार्ट टीव्ही उपलब्ध आहे. शाळेत मोबाईल इंटरनेट सुविधा उपलब्ध आहे. शाळेत शिक्षकांनी अध्ययन अध्यापनासाठी शैक्षणिक साहित्य तयार केलेले आहे. अध्यापनामध्ये शिक्षक आधुनिक अध्यापन तंत्राचा वापर करीत आहेत. शाळेमध्ये पुरेशा प्रमाणामध्ये दृकश्राव्य साहित्य उपलब्ध आहे. शालेय अध्ययनपूरक आनंददायी वातावरण आहे. शाळेच्या प्रांगणामध्ये संरक्षण भिंत असून अध्ययन निष्पत्ती वर्गनिहाय लावण्यात आलेले आहे. सुंदर अशी वर्ग सजावट शाळेमध्ये आहे. शाळेच्या आवारामध्ये शालेय परसबाग उपलब्ध आहे. या परसबागेमध्ये वांगी, टोमॅटो, मिरची या स्वरूपाचे रोपटे लावण्यात आलेले आहे. शाळेच्या दर्शनी भागामध्ये लोकसेवा हमी कायद्याचा बोर्ड फ्लेक्स लावण्यात आलेला आहे. शाळेच्या आधार वैधता 100% आहे. सरळ प्रणाली अंतर्गत माहिती अद्ययावत करण्यात आलेली आहे. UDISE प्रणालीमध्ये माहिती नोंद करण्यात आलेली असून दर्शनी भागामध्ये शिक्षक व विद्यार्थी यांचे छायाचित्र लावण्यात आलेले आहे. महावाचन चळवळीमध्ये शाळेने सक्रिय सहभाग घेतलेला आहे. विद्यार्थ्यांनी व्हिडिओ, ऑडिओ अपलोड केलेले आहेत. महावाचन चळवळीअंतर्गत मागील वर्षी शपथ घेतलेली होते. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये सहभाग घेतलेला होता. वाचन वृद्धीसाठी शाळा विविध उपक्रम राबवत आहे, स्पर्धा राबवत आहे.
विविध शासकीय शिष्यवृत्ती योजना विद्यार्थ्यांच्या पर्यंत शाळा पोहोचवत आहे. गणवेश, पाठ्यपुस्तके यासारख्या योजना शाळा विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचवत आहे. मेरी माटी मेरा देश अंतर्गत, त्याच पद्धतीने आनंदाई शनिवार अंतर्गत विविध उपक्रम शाळा राबवत आहे. मतदान प्रचार प्रसार शाळा करीत आहे. तंबाखू मुक्त शपथ शाळेने घेतलेली आहे. शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शाळा व्यवस्थापन समिती शाळेमध्ये कार्यरत आहे. शाळा विकास आराखडा अद्ययावत असून तक्रार निवारण यंत्रणा सुसज्ज आहे. दिव्यांगासाठी शाळा विविध स्पर्धांचं, उपक्रमांचं आयोजन करत आहे. शाळेच्या संलग्नित अंगणवाडी आहे. विद्यार्थी पोर्टलवर शाळेने नोंदणी केलेली असून पोर्टलवर काही कोर्स शाळेच्या संदर्भात मागणी केलेली आहे. त्याच पद्धतीनं शासकीय यंत्रणेच्या बाबतीत अजून आणि विहित माहिती वेळ दिली सादर केली जाते. समग्र प्रगती पुस्तक याची प्रभावी अंमलबजावणी शाळा करीत आहे. पर्यावरण विषयक जनजागृती शाळा करीत आहे. काही व्याख्यान शाळेनं आयोजित केलेली आहेत. विद्यार्थी अभिलेखे नीटनेटके असून अद्ययावत आहेत. शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवाविषयक बाबी याचे अद्ययावतीकरण शाळेमध्ये आहे. उच्च अर्हताधारक शाळेचे शिक्षक आहेत. मूक स्वयं अंतर्गत सेवांतरण प्रशिक्षणासाठी शाळेनं नोंदणी केलेली आहे. शाळेच्या दप्तराची वर्गीकरण आणि जतन संवर्धन खूप छान पद्धतीनं होत आहे. शाळेच्या परिसराचा उपयोग शाळा विकासासाठी होत आहे. शाळेची पटसंख्या या संदर्भात पाहिलं तर नेहमीच वाढती पटसंख्या आहे. 0% गळती शाळेची आहे. रजेवर किंवा रिक्त ठिकाणी शाळा गावातील विद्यार्थ्यांचा, गावातील ज्ञानी व्यक्तींचा वापर शाळेमध्ये करीत आहे. पात्र विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना शाळेत उपलब्ध आहे. असाक्षर व्यक्तीचे शाळेने सर्वेक्षण केलेले असून साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार आणि प्रसार शाळा प्रभावीपणे करीत आहे. इंग्रजी विषय, गणित विषय आणि मराठी विषय यांच्या अध्ययन निष्पत्ती
Let lovely read the red to the tree.
बाबतीसाठी विद्यार्थी नेहमीच अग्रेसर आहेत. स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम प्रभावीपणे शाळेमध्ये राबवण्यात येत आहे.
अध्ययन अक्षम दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र योजना, स्वतंत्र स्पर्धा, स्वतंत्र अध्ययन शाळा त्यासाठी करत आहे. विविध उपक्रम शाळा राबवित आहे. सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा शाळा राबवित आहे. शाळेची विद्यार्थी उपस्थिती 90% पेक्षा जास्त आहे. ऐतिहासिक वास्तूचे जतन, भारतीय सांस्कृतिक वारसाचे जतन या संदर्भात शाळेने उपक्रम आयोजित केलेले आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत व्हावा म्हणून शाळा प्रयत्नशील आहे, व्याख्यान आयोजित करीत आहे. विद्यार्थ्यांच्या भाषा क्षमतासाठी भाषण क्षमता, वाचन क्षमता, लेखन क्षमता, गणित क्रिया याबाबत विद्यार्थी नेहमीच पुढे येत आहेत. क्रीडा क्षेत्रामध्ये शाळेने नैपुण्य मिळवलेलं आहे. अध्ययन संपादन पातळी 70% पेक्षा जास्त आहे. शाळा नेहमी पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. विविध शिष्यवृत्ती, विविध अनुदान याबाबत शाळा नेहमीच विद्यार्थ्यांच्यासाठी लाभ देत आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं शाळा पुढे पुढे जात आहे. या गोगवे शाळेचा विकास आपल्या सहकार्यानं नेहमीच हो या शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो आणि या ठिकाणी थांबतो.